आज सकाळी काल दिवसभर जी घटना घडल्या, आयकर विभागाने फलटणचे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावरती आयकर विभाग का ईडी नेमका कुठल्या पथकाने धाडी घातल्या, कुठला छापा टाकला हे अजून स्पष्ट अधिकृतरित्या नाहीये. आयकर विभागानंच हा छापा टाकला अशा पद्धतीची चर्चा आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच सर्वांना विनंती आहे, आपण आपला चॅनल प्रगती चळवळ यूट्यूब चॅनल, मी प्रमोद सस्ते, कित्येकदा मी सर्वांना आव्हान केलेलं आहे की आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. वेगवेगळ्या पद्धतीची माहिती आपण आपल्या चॅनलवरती देत असतो, वेगळ्या वेगळ्या न्यूज देत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं आपलं काम जे आहे ते अनालायझर. मराठा आरक्षणावरती गेले कित्येक वर्ष काम करत असताना आपला चॅनल निर्माण करण्याचं उद्दिष्टच हे आहे की आपला स्वतःचा स्वतंत्र असा आवाज निष्पक्ष निर्भीड हा निर्माण व्हावा यासाठी आणि सर्व समाजाची प्रगती व्हावी, सर्वांगीण सर्वाचा विकास व्हावा हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण हा चॅनल निर्माण केलेला आहे. दुसरी गोष्ट, आयकर विभागाची धाड आपल्या चॅनलवरती पडू शकत नाही हे सर्व प्रथमतः मी सर्व दर्शकांना स्पष्ट करू इच्छितो, कारण आपला चॅनल हा माझ्या खिशातील पदरस्व खर्चाने चालू केलेला आहे. अनेक मित्रांची साथ लाभलेली आहे. अजून एकही रुपया आपण कोणाची वर्गणी घेतलेली नाही. जर निश्चितपणे हा चॅनल चालवायचा म्हणजे मेंटेनन्स आहे, खूप मोठा खर्च आहे. हा खर्च आपण कुणाला अजूनपर्यंत मागितलेला नाही, परंतु इथून पुढच्या काळामध्ये आपल्या चॅनलचं काम व्यापक स्वरूपात जर करायचं असेल तर निश्चितपणे एक खर्चाची बाजू जी आपली आहे ते आपल्या समोर एक मोठं आव्हान आहे. यासाठी आपण वर्गणीदार निर्माण करण्याचा एक प्रस्ताव कालच आपण चर्चा केली, त्याप्रमाणे पारित केला आणि ह्या प्रस्तावावरतीच सर्व दर्शकांना एक विनंती आहे की आपण या चॅनलचे वर्गणीदार होऊ शकता. प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी UPI IDs, PhonePe, Google Pay, पेटीएमचे UPI IDs दिलेले आहेत. माझा ऑनलाईन पेमेंटचा नंबरही मी दिलेला आहे. ह्या ऑनलाईन करू शकता आपण, डायरेक्ट कॅश आणून आपल्यापर्यंत माझ्यापर्यंत जमा करू शकता. सर त्याची पावती मिळणार आहे, आपण त्याचे जे सभासदत्व आहे त्याची पावती तुम्हाला मिळणार आहे. हा झाला व्यवहाराचा भाग, जेणेकरून आपला चॅनल जो आहे तो सक्षम करण्याचा आपला प्रयत्न आहे. आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आजचा जो विषय आहे तो आयकर विभाग. आयकर विभाग म्हणजे नेमकं काय हे सर्वसामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेरचं आहे, कारण आयकर विभाग छापा कधी घालतं, हे नेमकं कुठं असतं, काय आहे? तर आयकर विभाग ही एक स्वायत्त संस्था आहे. इन्कम टॅक्स रिटर्न जर आपण एखादी संस्था म्हणजे आयकर विभागाच्या कोणत्याही व्यक्ती किंवा संस्थेवर कारवाई करण्यासाठी काही विशिष्ट कारणावर आणि पुराव्यावर आधारित निर्णय घेतो. खालील परिस्थिती ज्या आहे, म्हणजे काही ठराविक परिस्थिती ज्या आहेत त्या परिस्थितीमध्येच आयकर विभाग कारवाई करू शकतो. आणि ह्या परिस्थिती कुठल्या आहेत? ही स्वायत्त संस्था जी आहे ती नेमकं एखाद्या राजकीय पक्षाच्या, एखाद्या राजकीय नेत्याच्या दबावाखाली काम करते का? अशा अनेक प्रश्न सर्वसामान्यांच्या मनामध्ये कालपासून उभे राहत आहेत. मग ह्याच प्रश्नावरती एक लिटरसी व्हावी त्या दृष्टिकोनातून हा माझा व्हिडिओ आहे. पहिली गोष्ट, आयकर विभागाचं कारवाई करण्याचं पहिलं कारण काय? तर उत्पन्न लपवणे आणि चुकीची माहिती देणे. म्हणजे जे उत्पन्नाचा स्रोत आहे तो नेमका काय आहे किंवा त्याची माहिती जर लपवली तर त्यावरती आयकर विभागाची कारवाई होऊ शकते. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने व्यक्ती किंवा संस्था, म्हणजे व्यक्तीचं उत्पन्न वेगळं असतं, संस्थेचं उत्पन्न वेगळं असतं. त्यांच्या प्रत्यक्ष उत्पन्नापेक्षा कमी उत्पन्न दाखवत असल्यास आयकर विभाग कारवाई करू शकतं. कर टाळण्यासाठी, म्हणजे खूप मोठा कर हा जर शासनाला भरावा लागत असेल तर तो कर हा हडपण्यासाठी किंवा टाळण्यासाठी शासनाची खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती भरल्यास डॉक्युमेंटरी, तर आयकर विभागाची कारवाई होऊ शकते. बेहिशेबी संपत्ती, म्हणजे कुठलीही जी संपत्ती आहे त्याचा जर हिशोब ठेवला नाही किंवा जे व्यवहार तुम्ही केलेले आहेत ते अवैधरित्या केले असतील तर मात्र आयकर विभागाची कारवाई होऊ शकते. बँक खात्यात तुमचं जे बँक खातं आहे त्याच्यामध्ये अचानक मोठ्या रकमेच्या, जे खूप मोठ्या लाखो करोडो रुपयांच्या ज्या आहेत त्या रकमेच्या जमा उताराच्या व्यवहाराबाबत जर शंका निर्माण झाली तर मात्र आयकर विभागाचं काम तुमच्यापर्यंत येऊ शकतं. मालमत्ता जी आहे, गुंतवणूक आहे, शेअर्स किंवा इतर आर्थिक व्यवहारांच्या स्रोताबाबत स्पष्ट माहिती न दिल्यास, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ITR भरता त्यावेळेस तुमचे जे मालमत्ता, गुंतवणूक, शेअर्स किंवा इतर आर्थिक व्यवहार जे आहेत त्यांच्या स्रोताबाबत स्पष्ट माहिती ही द्यावीच लागते. आयकर विभागाच्या आयकर विभागाच्या त्या रकान्यामध्ये ती माहिती भरणं आवश्यक असतं. तिसरी गोष्ट आहे संशयास्पद बँक व्यवहार आणि रोख व्यवहार. रोख रकमेचा मोठ्या प्रमाणात वापर. आता अलीकडच्या काळामध्ये डिजिटल जे आहे क्रांती झाल्यामुळं आपल्याकडे रोख व्यवहारामध्ये कमतरता आलेली आहे. ऑनलाईनच व्यवहार बऱ्यापैकी DBT योजना शासनाच्या झाल्यात. रोख रकमेचे जे व्यवहार असतात ते संशयास्पद मानले जातात आणि हे मोठ्या प्रमाणात झाले तर निश्चितपणे आयकर विभाग जो आहे त्याच्या संशयाच्या वर्तुळामध्ये आपण येऊ शकतो. मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जमा करणे, अकाउंटवरती खूप मोठ्या प्रमाणात रोख रक्कम आपण जर जमा करत असाल तर निश्चितपणे याचं विवरण पत्रामध्ये उल्लेख करावा लागतो.
व्यवहार करताना त्याचा कर विवरणपत्र जोडावं लागतं निश्चितपणे. मोठ्या रकमांचे व्यवहार वारंवार होत असल्यास आणि त्याचा तपशील सरकारकडे न दिल्यास आयकर विभागाच्या संशयाच्या भोवरात आपण येतो. 4 क्रमांक जो आहे याच्यामध्ये पॉइंट आउट मी केलेले आहेत काय मुद्दे. TDS किंवा इतर कर न भरणे. हा TDS हा जो आहे तो तुमच्या, जर तुम्ही नोकरदार असाल तर तुमच्या पगारातनं कट होत असतो, परंतु तो TDS जो आहे तो भरावाच लागतो. कंपन्या किंवा व्यक्तींनी, दोन कंपनीचा पण TDS वेगळा असतो, व्यक्तीचा कर जो आहे तो जमा करणं भाग आहे. तो जर सरकारकडे आपण वेळच्या वेळेला जमा नाही केला तर निश्चितपणे आयकर विभागाची कारवाई होत असते. GST, आयकर किंवा इतर कर न भरल्यास, इतर कर जे असतात ते वेगळे असतात, आयकर वेगळा असतो आणि GST वेगळा असतो. हे कर सुद्धा आपल्याला भरणं गरजेचं आहे. आयकर रिटर्न्स दाखल न करणे किंवा फसवणूक करणे, म्हणजे जर आपण ITR वेळेला दाखल न केला किंवा शासनाची जर फसवणूक केली तर निश्चितपणे आपण आयकर विभागाच्या नजरेत येतो. ज्या व्यक्तीचे उत्पन्न करपात्र मर्यादेपेक्षा, आज करपात्र जी मर्यादा आहे ती 12 लाखाची, जी केंद्रीय बजेट जे आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलं 12 लाखाची करपात्र मर्यादा आणि त्यापेक्षा जर जास्त उत्पन्न असेल आपलं, ते जर आपण ITR मध्ये भरलं नाही तर 100% आपल्याला ह्या अशा पद्धतीच्या कारवाईला सामोरं जावं लागतं. बनावट डॉक्युमेंटरी तयार करून कमी कर भरल्यास, म्हणजे आपल्याकडे आता अलीकडच्याच काळात एक खेडकर, पूजा खेडकर नावाची जी बनावट IPS officer होते, तिचे वडील दिलीप खेडकर यांचं कोट्यावधीचं उत्पन्न, कोट्यावधीची मालमत्ता असताना सुद्धा त्यांनी जे उत्पन्न आहे ते 12 लाखाच्या आत दाखवलं. म्हणजे त्यावेळेस जे उत्पन्न होतं 8 लाखाच्या आतलं उत्पन्न दाखवलं, म्हणजे तिथं बनावट डॉक्युमेंट्स हे बनवून हे उत्पन्न आपलं चुकीचं दाखवता येतं, हे सुद्धा सिद्ध होतं. त्यानंतर अनोळखी किंवा संशयास्पद स्रोतांमधून पैसा मिळणे, जे हा पॉइंट अतिशय महत्वाचा आहे. जे 2 नंबरवाले लोक असतात, म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक, त्या लोकांकडे अनोळखी किंवा संशयास्पद स्रोतांमधून पैसा मिळतो त्यांना आणि ह्या पैशांचा त्यांच्याकडे निश्चितपणे हिशोब नसतो. त्यामुळे आयकर जे आहे विभाग आहे त्यांच्यावरती हमखास कारवाई करतो. परदेशातून मोठ्या प्रमाणात पैसा आल्यास किंवा त्याचा खुलासा न केल्यास, एखाद्या परदेशी स्रोताकडून तुमच्याकडे जास्त पैसे येत असतील आणि त्याचा खुलासा जर आपण नाही केला तर ते संशयास्पद आहे. हवाला व्यवहार, मनी लॉन्ड्रिंग किंवा काळ्या पैशाची देवाणघेवाण असल्याचा संशय आल्यास, हे संशय आयकर विभागाला कसे येतात, तर तुमच्याकडं निश्चित आजूबाजूची लोक असतात, हीच लोक आयकर विभागाला ह्या टीप देतात.
त्यामुळं खात्रीशीर माणसं जी आहेत ती अलीकडच्या काळामध्ये 2 नंबरचे जे लोक आहेत, गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांच्यासोबत राहत नाहीत. निश्चितपणे आयकर विभाग आपल्यापर्यंत जर आपण हवाला व्यवहार, मनी लॉन्ड्रिंग किंवा काळ्या पैशाची देवाणघेवाण असल्याचा संशय आल्यास आयकर विभाग आपल्यापर्यंत निश्चित येतात. तक्रारी किंवा टिप ऑफ, म्हणजे जसं मी बोललो की 2 नंबरचे जे गुन्हेगारी लोक आहेत त्यांच्या आजूबाजूचे लोक टिप देतात. ही टिप इतर व्यक्तींनी दिलेल्या तक्रारीवर किंवा म्हणजे तुमच्या विरोधातल्या व्यक्तीची तक्रार असेल आणि त्याच्यावरती जर तुमच्या जवळच्या व्यक्तीने टिप दिली तर विभागाच्या गुप्त माहितीनुसार तपासणी केली जाऊ शकते. छुप्या कंपन्या, सेल कंपनीज आणि बोगस व्यवहार, म्हणजे 2012 नंतर जवळजवळ 70 लाख सेल कंपनीज आपल्याकडं ज्या आहेत त्या रद्द करण्यात आल्या होत्या. अलीकडच्या काळामध्ये डिजिटल युगामध्ये सेल कंपनीचं थोडंसं अलीकडच्या 7, 8, 10 वर्षामध्ये कमी झालं, परंतु बनावट कंपन्यांची निर्मिती करून त्या नावे अनेक बेनामी व्यवहार जे आहेत ते केले जातात आणि ह्याच्यामुळे सुद्धा हा काळा पैसा जो आहे तो तयार होतो आणि हा राजकारणासाठी वापरला जातो आणि त्यातूनच वर्चस्ववाद. मी मागच्या 2-3 दिवसापूर्वीच माझाच एक व्हिडिओ आपण बघितला, वर्चस्ववाद. हा आर्थिक वर्चस्ववाद जो आहे तो तयार करून समाजाला दिशाहीन करण्यासाठी पैशाचा वापर राजकारणामध्ये करून त्या पक्षीय राजकारणाच्या माध्यमातून अनेक पदं प्राप्त करून हाच पैसा जो आहे तो काळा पैसा वापरून सत्ता हस्तगत केली जाते. आणि निश्चितपणे आयकर विभाग जे आहे तर हे एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्याच्या म्हणण्यानुसार काम करत असेल तर निश्चितपणे समाजाला हे घातकच आहे. कर चोरीसाठी वापरण्यात येणाऱ्या बनावट कंपन्यांच्या मदतीने आर्थिक व्यवहार जे आहेत ते उघडकीस येणं महत्वाचं आहे. आता आयकर विभागाची जी कारवाई आहे ती काही डायरेक्ट असं एखादा पक्षी विमान म्हणजे आलाय भेटायला डायरेक्ट असं होत नाही. निश्चितपणे त्याला प्रोसिजर आहे. ती काय डायरेक्ट म्हणजे सूचना न देता किंवा एखादी गाडीचा ऍक्सिडेंट होतो असं काही घडत नाही. ते आयकर विभागाची कारवाई जी आहे ती प्रथम सूचनापत्र म्हणजे नोटीस देऊन केली जाते. करदात्यास प्रथम कारणे दाखवा नोटीस पाठवली जाते. त्यानंतर जर त्याचं योग्य उत्तर नाही मिळालं तर सर्वेक्षण केलं जातं. कंपनीच्या आणि व्यक्तीच्या व्यवहारांची तपासणी केली जाते आयकर विभागाच्या माध्यमातून, शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून. नंतर स्क्रुटिनी असेसमेंट म्हणजे तपासणी, तपशीलवार चौकशी आणि कागदपत्रांची पडताळणी, म्हणजे त्या व्यक्तीची जी डॉक्युमेंट्स जमा होतात शासनाकडे त्याची पूर्ण तपासणी केली जाते. स्क्रुटिनी असेसमेंट त्याला बोललं जातं. आणि त्यानंतर मात्र जर समाधानकारक सगळ्या गोष्टी नसतील तर मात्र छापा हा डायरेक्ट रेड, सर्च अँड म्हणजे रेड आणि सर्च. मोठ्या प्रमाणात कर चोरी असल्याचा पुरावा मिळाल्यास, मोठ्या प्रमाणात जर कर चोरी मिळाल्याचा पुरावा असल्यासच छापा पडतो.
तिथं जाऊन पुरावे शोधले जात नाही. शासनाकडे तसा पुरावा असेल तरच छापा टाकला जातो. म्हणजे आपल्याकडं आज सारवासारव केली जाते काही लोकांच्याकडे की आमच्याकडे काय सापडणार नाही, पण ऑलरेडी त्यांना ते सापडलेलं आहे म्हणून छापा पडलेला आहे. आणि अधिकाऱ्यांकडनं अचानक छापे टाकले जातात. 100% त्यांना जर तसा संशय नाही, खात्री पटली तरच त्यांच्याकडं ते तुमच्याकडे छापे टाकले जातात. ह्यामुळं निश्चितपणे ही स्वायत्त संस्था आहे. राजकारण जर होत असेल, राजकारणाच्या माध्यमातून, पक्षीय राजकारणाच्या माध्यमातून एकमेकाला टार्गेट करण्यासाठी आयकर विभाग किंवा ईडीची जर वापर होत असेल तर मात्र लांछनास्पद हे लोकशाहीसाठी आहेच. परंतु जर पारदर्शी त्यांचा कारभार असेल आयकर विभागाचा आहे, ईडीचा, तर ह्या नियमाप्रमाणे त्यांच्याकडे ठोस पुरावा असल्याशिवाय त्यांना छापा टाकता येत नाही. There लास्टचं कन्क्लुजन महत्वाचं आहे. आयकर विभागाची कारवाई बहुतेकदा आर्थिक अनियमितता, म्हणजे आर्थिक अनियमितता जी आहे संस्थेमध्ये, व्यक्तीमध्ये होत असेल, कर चोरी होत असेल किंवा बेहिशोबी व्यवहारामुळे त्यांच्याकडे व्यवहारांचे जर बेहिशेबी व्यवहार असतील त्यामुळे करदात्यांनी योग्य आणि पारदर्शक आर्थिक व्यवहार ठेवणे गरजेचे असते. म्हणजे जे महत्वाचे आहे अनियमितता, कर चोरी आणि बेहिशेबी व्यवहार जे आहेत ते जर आढळून आले तरच आयकर विभागाची कारवाई होते. त्यांच्याकडे तसे ठोस पुरावे असतील तरच ते लोक तुमच्याकडे कारवाई करण्यासाठी येतात, अन्यथा येत नाही. नंतर ते आल्यानंतर जर सांगितलं तुम्ही की आमच्याकडे काही आढळणार नाही तर त्यात मला वाटतं काहीही तथ्य नाही. त्यांच्याकडे काहीतरी पुरावा असल्याशिवाय ते छापा मारत नाही. त्यामुळे आपण पारदर्शी व्यवहार करणं अगोदरच गरजेचं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला जसं मी सांगितलं तसं या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब कराच, परंतु आपल्या चॅनलला सपोर्ट सुद्धा करा. आपण देणगीदार बना. निश्चितपणे आपल्या चॅनलला आपण जर देणगीदार झालात तर त्याचे बेनिफिट सुद्धा असणार आहेत आपल्याला. हक्कानं आपल्या चॅनलवरती तुमचे जे प्रश्न आहे ते आपण मांडत असतो, पोटतिडकीने मांडत असतो. त्याच्यामुळं ऑनलाईन ट्रान्झॅक्शनसाठी मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये माझे UPI ID दिलेले आहेत. प्रत्यक्ष आपण कॅशमध्ये सुद्धा देणगी आपल्या चॅनलला देऊ शकता, संपर्क करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर 9975344811. धन्यवाद.